बाप्पांचं आगमन तर झालेलंच आहे. आता लागलो आम्ही लाईव्ह शोच्या तयारीला. सगळ्यात आधी मी निघालो रेकॉर्डिंग स्टुडिओला आणि तिथे पोचल्या पोचल्या मी स्टुडिओमध्ये गेलो. त्यानंतर स्क्रिप्ट दाखवली, त्यानंतर काही डायलॉग्स माझेही होते.
आणि तिचं नाव ठेवूया गारवा कोल्ड ड्रिंक्स.
हा, अरे पण पैसे आणणार कुठून? आपल्याकडे तर पैसे पण नाहीये.
मग मी पोचलो मंडळाकडे आणि लगेच स्टेजवर गेलो. तिथे मुलांची प्रॅक्टिस चालू होती. एंट्री, एक्झिट, प्लेस कशा पद्धतीने घ्यायची या सगळ्या गोष्टी तिथं रिहर्सल चालू होती व मी सगळ्या मुलांना ॲक्शनही शिकवत होतो. डायलॉग डिलिव्हरी कशा पद्धतीने करायची, स्टेजवर किती पुढे यायचे, कसं थांबायचं आहे, कशा पद्धतीने बोलायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी शिकवत होतो. काही इमोशनल सीन्स बी होते त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने प्रॅक्टिस झाली आणि शेवटी आम्ही गणपती बाप्पांचा जय जयकार केला.
गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा.